नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण सोयाबीनसाठी साडेतीन फुटाचा बेड मारत आहोत. तर मित्रांनो, बेड मारण्यासाठी सुरुवातीला आपल्या आपल्याकडे एक स्टेप असणं गरजेचं आहे. याच्यामुळे काय होणार की आपल्याला परफेक्ट अंतर घेता येणार आहे. हे पाहून घ्या, या या फणापासून या फणापर्यंत अंतर जे आहे सेंटरमध्ये पकडे जरा, या फणापासून या फणापर्यंत अंतर हे परफेक्ट बेचाळीस इंच आलं पाहिजे. बघा खाली घे, या साईडला ही दाखवून बेचाळीस दाखवून हे बेचाळीस इंचापर्यंत आलं आहे अंतर. आणि ट्रॅक्टर मोठा असल्यामुळे ट्रॅक्टर मोठा असल्यामुळे कधी कधी काय होते, एखाद्या वेळेस बेड जास्त मोठा पडते, तर याच्यावर तुम्हाला ॲडजस्ट करून हे जी काय म्हणतात त्याला, कोणती पट्टी म्हणतात, लिव्हर पट्टी ना, तर ही पट्टी कमी जास्त तुम्हाला करावं लागेल, कारण की हे ट्रॅक्टर मोठा आहे, तर याला आपण एक साईड कमी आणि एक साईड जास्त अशा पद्धतीने आपण याला केलेलं आहे. आणि आपण सरकतास काढण्यासाठी एक दोरी आणलेली आहे आपण, हे एक पाच रुपयाला दोरी मिळते, ही पांढरी दोरी. तर ही आपण सरळ टाकून घेणार आहे पहिले, कारण की तास सरळ आलं तर सं संपूर्ण तास जे आहेत, बेड जे आहेत एकदम सरळ निघतील. स्टॉप. या प्रकारे आपण दोरी आतरून घेतलेली आहे तास सरळ निघण्यासाठी, हे पाहू शकता. आणि याच्या कडेने हे आपण समोरच्या चाकानुसार हे घेणार आहे. याच्यामुळे काय होणार, संपूर्ण जे तास आहेत, बेड जे आहेत एकदम सरळ निघतील. हे फक्त पाच रुपयाचा खर्च आहे, हे पांढऱ्या दोरीचा आहे, आणि फक्त दोन माणसं लागतात ओढण्यासाठी. आपण साडेतीन फुटावर पूर्ण बेड आपले झालेले आहेत, पाहू शकता आपण याच्यामध्ये परफेक्ट साडेतीन फूट. थोडं स्टेप घे, कोणताही बेड मोजा, धर ते मध्यभाग धर त्याचा, सेंटर आणि हे सेंटर दोन्ही पकड प्रमोद, इकडून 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 पकड, टाईट कर जरा. परफेक्ट साडेतीन फूट. इकडे घे, हे घे. परफेक्ट साडेतीन फूट आपण बेड इथं घेतलेला आहे. आणि आपण तीन एकरमध्ये आपले शंभर बेड पडलेले आहेत इथं.